Acharya 90 FM, 90 FM.
वराने देता किती घेशील दोतराने. प्र. के. अत्रेंच्या शतपैलू व्यक्तिमत्वाचा एक पैलू दशसहस्त्रेषु वक्ता आणि असे वक्ते घडविण्याच्या उद्देशाने आचार्य अत्रे जयंती कार्यक्रम समिती आणि मुलुंडमधील 27 सहयोगी अत्रेय संस्थांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी मुलुंडच्या वझे केळकर महाविद्यालयात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. वझे महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री अमोल पवार हे या स्पर्धेचा आढावा घेतील. श्री अमोल पवार.
आचार्य अत्रे जयंती कार्यक्रम समिती आणि आत्रेय संस्था यांच्या वतीनं आचार्य अत्रे यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी सांगता जयंती वर्षाचं औचित्य साधून राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. केळकर शिक्षण संस्थेच्या विनायक गणेश वझे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय स्वायत्त मुलुंड या ठिकाणी रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सदर स्पर्धा उत्साहात पार पडली. स्पर्धेचे संयोजन वझे केळकर महाविद्यालयाच्या वतीनं प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर प्रीता निलेश मॅडम यांच्या प्रेरणेनं प्राध्यापक अरविंद जाधव, प्राध्यापक अमोल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी भाषा विभाग आणि वाङ्मय मंडळाच्या वतीनं उत्तम पद्धतीनं करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी जे विषय होते त्यामध्ये पहिला विषय होता आचार्य अत्रे यांचे बेळगाव कारवार सीमा लढ्यातील योगदान, मला समजलेले आचार्य अत्रे, प्रसार माध्यमे आणि सामाजिक भान, आचार्य अत्रे आणि विडंब साहित्य. या स्पर्धेसाठी एकच गट निर्धारित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये इयत्ता 11वी ते इयत्ता 15वी या वयोगटातील जे विद्यार्थी आहेत ते यामध्ये सहभागी झाले होते. समितीने निश्चित केलेले जे 4 विषय आहेत त्या 4 विषयांची महाविद्यालये प्रसार माध्यमांनी विशेष दखल घेतली. अनेक महाविद्यालयांचे प्राचार्य प्राध्यापक यांचं या स्पर्धा यशस्वीतेसाठी बहुमोल सहकार्य लाभलं होतं. या स्पर्धेसाठी 69 विद्यार्थ्यांनी नावनोंदणी केली होती. मुंबई, ठाणे, पुणे, भिवंडी, पालघर, धाराशिव, संगमनेर या ठिकाणाहून 44 स्पर्धक प्रत्यक्ष स्पर्धेसाठी उपस्थित राहिले होते. यंदा इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया अजूनही सुरू आहे. काही महाविद्यालय आता आजपासून सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला अपेक्षित असणारा जो स्पर्धकांचा जी संख्या होती ती आम्ही प्राप्त करू शकलो नाही. स्पर्धेचे परीक्षक म्हणून डॉक्टर भारती निरगुडकर मॅडम, ज्या मुंबई विद्यापीठामध्ये मराठी विभाग प्रमुख होत्या, त्याचबरोबरीनं प्राध्यापक चंद्रकांत शिंदे, वझे केळकर महाविद्यालयामध्ये माजी मराठी विषय प्रमुख म्हणून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्याबरोबरीनं प्राध्यापक अरविंद बेलवलकर सर हे व्याख्याते आणि निवृत्त अधिकारी आहेत, त्यांनी काम पाहिलं. प्राध्यापक शैलेश औटी, अण्णासाहेब वर्तक महाविद्यालय वसई असे चार व्यासंगी अभ्यासक या आपल्या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून लाभले होते. मान्यवर परीक्षकांनी स्पर्धेचे विषय, स्पर्धेचं नियोजन, स्पर्धकांचा प्रतिसाद आणि स्पर्धकांनी सादर केलेलं त्यांचं वक्तृत्व याविषयी कौतुक केलं. या स्पर्धेचं उद्घाटन स्पर्धेच्या परीक्षक डॉक्टर भारती निरगुडकर मॅडम यांच्या हस्ते सरस्वती पूजनानं आणि समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक अरविंद राणे यांच्या हस्ते Acharya अत्रे यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आलं. तसंच मान्यवर परीक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर प्रत्यक्ष स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धकांसाठी त्यांची ओळख होऊ नये या अनुषंगानं आपण स्पर्धकांना कोड क्रमांक दिले होते. त्यानुसार प्रत्येक स्पर्धकानं त्यांना दिलेला जो नियोजित वेळ आहे 7 मिनिटाचा, त्यामध्ये आपलं वक्तृत्व सादर केलं. या स्पर्धेदरम्यान सर्व स्पर्धकांना, उपस्थितांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. स्पर्धा संपल्यानंतर निकाल तयार होईपर्यंत उपस्थितांनी आणि स्पर्धकांनी या स्पर्धेविषयी आपले अभिप्राय नोंदवले. महाविद्यालयीन जीवनामध्ये विद्यार्थ्यांची वक्तृत्व शैली विकसित करण्यासाठी या स्पर्धा हे उत्तम व्यासपीठ असल्याचं सांगून स्पर्धकांनी आणि उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे आभार मानले. या स्पर्धेसाठी मीडिया पार्टनर म्हणून महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार प्रतिनिधी सिद्धी पटवर्धन मॅडम या पूर्ण वेळ उपस्थित होत्या. परीक्षक डॉक्टर भारती निरगुडकर मॅडम, प्राध्यापक शैलेश औटी यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केलं. स्पर्धेत उतरत असताना करावयाची पूर्वतयारी, प्रत्यक्ष सादरीकरण याविषयी काही ज्या मौलिक सूचना आहेत त्या त्यांनी स्पर्धकांना केल्या. प्राध्यापक चंद्रकांत शिंदे सर यांनी त्या स्पर्धेचा जो निकाल आहे तो त्या दिवशी तिथे घोषित केला. स्पर्धेच्या प्रथम विजेत्यास 2500 रुपये रोख, Acharya अत्रे यांची प्रतिकृती असलेला झळाळता फिरता करंडक आणि अत्रेय सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांक 2000 व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक 1500 व प्रमाणपत्र आणि 7 उत्तेजनार्थ जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना रोख रुपये 1000 आणि प्रमाणपत्र देऊन आजच्या या समारंभामध्ये सन्मानित करण्यात येणार आहे. या अभिनव कल्पनेचं सर्व महाविद्यालयांनी स्वागत केलेलं आहे.
या संपूर्ण स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे विद्यार्थी यांच्या सोबतीनच आपल्या अत्रे जयंती समितीचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि स्वयंसेवक विद्यार्थ्यांना त्यांनी वेळोवेळी सहकार्य, मार्गदर्शन करून ही स्पर्धा जी आहे ती यशस्वी केलेली आहे. अत्रे जयंती कार्यक्रम समितीने या राज्यस्तरीय स्पर्धेचं संयोजन करण्याची जबाबदारी आमच्या महाविद्यालयाकडे अत्यंत विश्वासानं सोपवली होती आणि ती यशस्वीपणे पार पाडण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत आणि त्याबद्दल समितीचे महाविद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. या स्पर्धेचा अहवाल सादर करण्याची संधी मला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी समिती आणि आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
असा हा करंडक आणि हे सन्मान चिन्ह. कुमारी अलिशा पेडणेकर हिचं खूप खूप अभिनंदन.
Acharya 90 FM, 90 FM.